वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त R H T C news चॅनलच्या वतीने क्या भारतीय संविधान खतरे में है या विषयावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रतिक्रिया प्रसारित करत आहोत. आजच्या भागात डॉक्टर प्राध्यापक विनोद जगतकर, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग बीड यांची रोखठोक प्रतिक्रिया घेण्यात आली. आपल्या रोखठोक प्रतिक्रिया देताना आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर म्हणाले की भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले संविधान जपणे, त्याचे रक्षण व संवर्धन करणे हे देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनाची जबाबदारी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान अजरामर राहिले पाहिजे अशी रोखठोक प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पाहूया.
जय भीम. सर्वप्रथम सर्व भारतीय बांधवांना मी मानाचा क्रांतिकारी जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग. महामानव परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी आपल्याला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, परळी शहरातील आर एच टी सी या लोकप्रिय असलेल्या समाज माध्यमासमोर आज त्यांच्यासमोर बोलत असताना मला मनस्वी आनंद होत आहे. या देशातील दीनदलित, आदिवासी, वंचित, उपेक्षित लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम हे R H T C channel अतिशय प्रामाणिकपणे करत आहे. फुले शाहू आंबेडकरवादी विचार तळागाळापर्यंत पोहोचविण्याचा या आर एच टी सीचे सर्वेसर्वा मुख्य संचालक वैजनाथराव गायकवाड, त्यांचे सहकारी मुकुंद ताटे हे अतिशय निष्ठेने करत आहेत आणि त्याबद्दलही मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं या देशाला सर्वात मोठं कोणतं वरदान असेल तर ती भारतीय संविधान, भारतीय राज्यघटना. आणि ती राज्यघटना आज धोक्यात आहे की काय असा विचार त्यांनी माझ्यासमोर या ठिकाणी मांडला. याच्यावर आपण बोलावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून आपल्याशी मी या ठिकाणी आज आपल्यासमोर या ठिकाणी आलेलो आहे. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिल्यानंतर लोकसभेत भाषण करत असताना सांगितलं होतं की मी हे संविधान आपल्याला देत आहे, पण याला राबविणारे, याची अंमलबजावणी करणारे लोक जर अप्रामाणिक असतील तर हे संविधान कितीही चांगलं असलं तरी ते टिकू शकणार नाही. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांनाही पत्रकारांनी प्रश्न विचारला की बाबासाहेब, तुम्हाला असं कधी वाटतं की या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही प्रस्थापित होईल, संविधानाचे मूल्य रुजतील किंवा खऱ्या अर्थाने या देशामध्ये समता प्रस्थापित झाली, असं तुम्हाला केव्हा वाटतं, केव्हा वाटेल? त्यावेळेस बाबासाहेब सांगतात की याचं एकच परिमाण आहे, या देशातल्या खुल्या प्रवर्गातून ज्या दिवशी माझा मागासवर्गीय बांधव एस सी एस टी या प्रवर्गातला व्यक्ती ज्यावेळेस खुल्या प्रवर्गातून निवडून येईल त्याच दिवशी खऱ्या अर्थानं या देशामध्ये समता प्रस्थापित झाली, लोकशाही रुजली असं मी या ठिकाणी मानेन. अशा प्रकारचा एक अतिशय उच्च असा मानदंड बाबासाहेब या देशातल्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी या ठिकाणी मांडतात. परंतु आज आपण बघत आहोत की या देशामध्ये काही शक्ती या बाबासाहेबांचा हा विचार, ही संविधानाची मूल्य कुठंतरी बाजूला सारण्याचा प्रयत्न करत आहेत की काय, अशी शंका, अशी भीती या ठिकाणी आम्हाला वाटू लागली गेलेली आहे. बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती करत असताना we the people of India अशी म्हणत सुरुवात केलेली आहे. परंतु आणि या देशाला त्यांनी हिंदुस्तान न म्हणता जाणीवपूर्वक भारत असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु भारत हा विचार बाजूला ठेवून हिंदुस्तान आणि हिंदू राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया सुरू करण्याचं काम या देशातल्या ज्या आज सत्तेमध्ये असणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्या करू पाहत आहेत. आणि हिंदू राष्ट्रवाद किंवा हिंदुत्व निर्माण करून बाबासाहेबांच्या संविधानाला, संविधानातल्या मूळ तत्वांना, त्या ढाच्याला ते सुरुंग लावण्याचं या ठिकाणी काम करत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतंय की या देशातल्या तमाम सगळ्या आपल्या बहुजनवादी, आंबेडकरवादी किंवा संविधानाला मानणाऱ्या सगळ्या लोकांची जबाबदारी आहे की आपण या लोकांचे हिंदू राष्ट्रनिर्मितीचे जे काही मनसुबे आहेत ते आपण या ठिकाणी उधळले गेले पाहिजेत. मित्रांनो, बाबासाहेबांनी अतिशय जाणीवपूर्वक अतिशय अभ्यास करून या देशाचं संविधान निर्माण केलं गेलेलं आहे. त्याच्या पाठीमागं मूळ हेतू असा होता की या देशातले सर्व धर्म, सर्व जाती, सर्व लोक गुण्यागोविंदानं आणि शांततेनं नांदावेत आणि त्यांनी प्रगती करावी, देशाचा विकास करावा, हा उद्देश त्या पाठीमागं होता. परंतु आज आपण बघत आहोत की एखाद्या चित्रपटाचं लॉन्चिंग खुद्द देशाचे पंतप्रधान करतात. हा म्हणजे इतका लोकशाहीचा विपर्यास किंवा मला वाटतंय पराभव कुठल्याच राष्ट्रामध्ये या ठिकाणी होत नाही. एखाद्या विचारधारेला हा पंतप्रधान किंवा संवैधानिक पदावर बसलेली व्यक्ती ही कुठल्याही विचारधारेची नसते, ती देशाची असते. मग तुम्ही एखाद्या चित्रपटाचं तुम्ही लॉन्चिंग करता असाल काश्मीर फाईल्ससारख्या, तर या देशातला जो दीन दलित, जो अस्पृश्य, जो गरीब माणूस आहे, त्यानं हजारो वर्ष अन्याय सहन केलेला आहे, त्याच्या किती फाईल्स होतील आणि त्या फाईल्सचं आपण पुन्हा लॉन्चिंग करणार आहात का, असा सवाल मला या ठिकाणी या निमित्तानं मांडायचा आहे. मला एका ठिकाणी आठवतं, एक आंबेडकरी विचारवंत म्हणतो की या देशातल्या दलितांची, या देशातल्या अस्पृश्यांची, या देशातल्या आदिवासींचं आपण आभार मानले गेले पाहिजेत. हजारो वर्ष अन्याय सहन करूनही हे लोक कुठल्याही कट्टरपंथी विचाराला, कुठल्याही नक्षलाईट विचाराला हे लोक आहारी गेले नाहीत. या लोकांनी बाबासाहेबांच्याच संविधानावर, बाबासाहेबांच्याच विचारावर या ठिकाणी विश्वास ठेवला, लोकशाहीवर विश्वास ठेवला आणि कट्टरपंथापासून हे लोक दूर गेले. नाहीतर इतका अन्याय सहन केल्यानंतर मला वाटतं जगातल्या कुठल्याही लोकांनी इतका संवैधानिक विचार केला नसता. हा इतका संवैधानिक विचार या देशातल्या दलितांनी, या देशातल्या बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांनी या ठिकाणी केला गेलेला आहे. याचंही जाणीव आणि भान त्यांनी या ठिकाणी ठेवावं. आणि त्याचबरोबर मला असं वाटतंय की बाबासाहेबांनी रचना इतकी सुंदर केली गेलेली आहे संविधानाची की या लोकांनी कितीही ठरवलं तरी याचं या ठिकाणी हिंदू राष्ट्र होणार नाही, या लोकांना संविधानाला बाजूला सारता येणार नाही आणि त्यामुळं या संविधानाचं रक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी मला वाटते आपल्या सगळ्यांची आहे. एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त आपण संविधानाच्या प्रती पुन्हा एकदा कटिबद्ध होऊया. बाबासाहेबांचे हे विचार आणि संविधान अजरामर राहिलं पाहिजे. या देशातला आंबेडकर वाद आपण जोपासला गेला पाहिजे आणि ती जबाबदारी देशातल्या सर्व बहुजनांची आहे. मला वाटतं हीच खरी एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना आदरांजली ठरेल, अभिवादन ठरेल. मी त्या महामानवाला पुनश्च एकदा माझ्या वतीनं माझे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्यायमंत्री तथा विशेष सहाय्यमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेबांच्या वतीनं मी बाबासाहेबांना एकशे एकतीसव्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो आणि देशातल्या तमाम बहुजनांना आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.